चाकण आणि हिंजवडी या ठिकाणी रस्ते विकास करण्यासाठी शासनाने 700 कोटी रुपये दिले आहेत. त्यानुसार विकास कामे प्रस्तावित केली आहेत. चाकण भागात 30 वर्षांपूर्वी MIDC झाली आणि 10 वर्षांपूर्वी PMRDAची स्थापना झाली आहे. त्यामुळे 30 वर्षापूर्वीचा बॅकलॉग काढण्यासाठी PMRDAला थोडा वेळ लागणार आहे. पुणे महानगर प्रदेश प्राधिकरण आयुक्त योगेश म्हसे यांनी पुणे लाईव्ह बरोबर बोलताना असे सांगितले. आयुक्त म्हसे म्हणाले की आता PMRDचे कामकाज सुरळीत सुरू असून लवकरच सर्व ठिकाणी नेमके काय नियोजन आहे हे सांगितले जाईल. चाकण भागातील 11 रस्त्यांना मी मंजुरी दिलेली आहे, त्याच्या निविदा प्रसिद्ध करण्यात आल्यात. अन्य काही जे रस्ते सुचवलेले आहेत त्याबाबत भूसंपादनाची प्रक्रिया जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे सुरू आहे. त्यांच्याकडून भूसंपादन पूर्ण झाल्यानंतर सदर रस्त्यांची कामे मार्गी लावली जाणार आहेत. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. चाकणकर आंदोलन करण्यासाठी PMRDA मध्ये येणार असल्याचे समजते. जेव्हा या ठिकाणी आंदोलनकर्ते येतील तेव्हा त्यांना ही वस्तुस्थिती मी अवगत करून देणार आहे. दरम्यान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी PMRDA मधील भ्रष्ट कारभारावर मत व्यक्त केलं आहे. याकडे आयुक्त म्हसे यांचे लक्ष वेधले असता त्यांनी सांगितले की त्याबाबत शहानिशा करून चौकशी करण्यात येईल. काही चुकीच्या गोष्टी असतील त्याबाबत सुधारणा देखील केली जाणार असल्याचे देखील आयुक्त म्हसे यांनी सांगितले.